तुमचा काय अधिकार हो या पक्षावरती? तुम्हाला उपमुख्यमंत्री कोणी केलं? शरद पवारांनी. तटकरेंना इरिगेशन मिनिस्टर, आधी उप राज्यमंत्री कोणी केलं? शरद पवारांनी. लाज नाही वाटत तुम्हाला? आज मरणासन्न यातना होत असतील त्यांच्या त्या माणसाच्या हृदयामध्ये. आमचं चिन्ह शरद पवार, आमचा पक्ष शरद पवार. ज्या शरद पवारांच्या जीवावरती हे सगळे मोठे झाले ते तर आमच्या बरोबर आहेत ना.
शिवसेनेच्या बाबतीत जसं लोकप्रतिनिधींची संख्या विचारात घेतली तसंच राष्ट्रवादीच्या बाबतीत देखील लोकप्रतिनिधींची संख्या विचारात घेतलेली आहे.
असं आहे काय, असं आहे त्याने काय विचारात घेतलं माहीत नाही, पण कायदेशीर माणुसकीच्या दृष्टीने, मानवी विचारांच्या दृष्टीने हा पक्ष जन्माला कोणी घातला? शरद पवारांनी. हा पक्ष मोठा कोणी केला? शरद पवारांनी. हा महा अख्ख्या देशभर हा पक्ष कोणी पसरवला? शरद पवारांनी. तुमचा काय अधिकार हो या पक्षावरती? तुम्हाला उपमुख्यमंत्री कोणी केलं? शरद पवारांनी. तटकरेंना इरिगेशन मिनिस्टर, आधी उप राज्यमंत्री कोणी केलं? शरद पवारांनी. तुम्हाला फायनान्स मिनिस्टर कोणी केलं? शरद पवारांनी. Technical and higher education minister केलं दिलीप वळसे पाटलांना कोणी केलं? गृहमंत्री कोणी केलं? शरद पवारांनी. हसन मुश्रीफांना हे सगळं कोणी दिलं? शरद पवारांनी. लाज नाही वाटत तुम्हाला? आज मरणासन्न यातना होत असतील त्यांच्या त्या माणसाच्या हृदयामध्ये. तो फिनिक्स पक्षाप्रमाणे आहे, तो राग झाला तरी उडेल आणि स्वतःचं विश्व निर्माण करेल. आम्हाला माहिती आहे त्यांची ताकद काय आहे. वाईट एवढंच वाटतं की या जवळच्या माणसांनी त्यांची ताकद ओळखली नाही आणि त्या माणसाला अधू करण्याचा प्रयत्न केला. नाही होणार आहे.
सर, निवडणूक आयोगामध्ये लाखो प्रतिज्ञापत्र सादर केली गेली होती, युक्तिवाद देखील दोन्ही गटाकडून झाले होते. असं असताना
असं मॅनेजच आहे सगळं, तर कुस्ती नुरा कुस्ती आहे, सगळं वळणच फिरतं, नुरा कुस्ती आहे, त्याच्यात काय मोठं आहे?
सर हे
साहेब, पण तुम्ही वारंवार दावा केला होता की तुमची कायदेशीर बाजू भक्कम आहे आणि अनेक.
महाराष्ट्राच्या जनतेला समजत नाही का? आमची कायदेशीर भक्कम आहे ही बाजू, ही बाजू हे आम्ही मान्यच करतो की आमची एकदम मजबूत बाजू होती आणि आहे.
घटना घट घटना
निवडणूक आयोग समोर कोणाचं चालतं? हा निर्णय अपेक्षितच होता. फक्त वाईट याचं वाटतं की जे बाळ त्यांनी जन्माला घातलं, जे बाळ संस्कार केलं, जे बाळ महाराष्ट्रभर पोचवलं, त्याचा विस्तार केला, त्या झाडाच्या फळांचा फायदा ज्यांनी घेतला त्यांनी शरद पवारांचे राजकीय दृष्ट्या गळा दाबण्याचा प्रयत्न केला. मला वाईट याचं वाटतं की त्यांचे हात थरथरले कसे नाहीत.
तुमची आगामी रणनीती काय असणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये?
अरे आमचं काही रणनीती नाही. आमचे आमचा चेहरा शरद पवार, आमचं चिन्ह शरद पवार, आमचा पक्ष शरद पवार. ज्या शरद पवारांच्या जीवावरती हे सगळे मोठे झाले ते तर आमच्या बरोबर आहेत ना. या सगळ्यांचा बाप जो होता तो आजही आमच्या जवळ आहे ना.
आणि आमच्यासारखी छोटे कार्यकर्ते आजही त्यांच्याबरोबरच असतील.
साहेब, तुमचं शरद पवारांशी बोलणं झालं, सुप्रियाताईंशी बोलणं?
सुप्रीम सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही जाणार आहात सर?
मला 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 मी शरद पवार साहेबांशी बोललेलो नाही. मी फक्त दिल्लीला माझ्या कामासाठी होतो. तेवढ्याच हा दुर्दैवी म्हणजे जे काय जे काय निकाल आला तो आत्ता मला समजला आणि मी साहेबांच्या घरी आत्ता जातोय, अजून गेलेलोही नाही आहे.
तुमचं काही बोलणं झालं साहेबांशी फोनवरती?
हा निर्णय अपेक्षित होता हो, असं काय अनपेक्षित काही घडतंय असं नाही आहे.
पण साहेब, त्यांनी एक प्रकारे जे शिंदे गटाच्या वेळेस जे फॉर्म्युला वापरला तसाच फॉर्म्युला वापरल्यासारखं दिसतंय. साहजिक विरोधक.
अहो अहो असं आहे की काल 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 सरन्यायाधीशांनी चं चंदीगडच्या निवडणुकीबाबत काय सांगितलं की या देशामध्ये लोकशाहीची हत्या होते आहे.
लोकप्रतिनिधींची संख्या विचारत होते.
ह्याच्यापेक्षा मोठं विधान अजून काय करावं त्यांनी? इथे लोकशाहीच राहिलेली नाहीये.
सर, आपल्याकडून काही नावं नावं दिली जाऊ जाणार आहेत त्या निवडणूक आयोगामध्ये? काही विचार केलेला आहे?
मी तुम्हाला काय सांगितलं, आमचा पक्ष शरद पवार. अजून वेगळं काय सांगू? अहो, शरद पवारांच्या पोटी हे जन्माला आले नसते, पोटी म्हणजे राजकीय, ते यांचं काय झालं असतं? कोणी.